Hello everyone, welcome back to our channel.
World flow फॅमिलीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
सो ह्या व्लॉग थ्रू आम्ही तुम्हाला सांगू की आमचं लग्न कसं ठरलं, आम्ही भेटलो कसं.
Arrange Marriage आहे की लव्ह मॅरेज आहे, त्याच्यानंतर आमचं लग्न कसं पक्कं झालं, कसं एंगेजमेंट झाली, केव्हा झाली आणि त्यानंतर आमचं लग्न कधी झालं, तर या ब्लॉगमध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. त्यात अगोदर मी मॅट्रिमोनीवर अकाउंट बन बनवलं. बेसिकली आम्ही मॅट्रिमोनीवर भेटलेलो आहोत. तर महिन्याभरापासून मी मुली बघत होतो आणि त्याच्यावर मॅट्रिमोनीवर माझं एक महिन्यापासून अकाउंट होतं. तर बघता बघता मला दीपालीची प्रोफाईल दिसली. मला डेट पण माहिती आहे, अराउंड एटीन जॅन मला ती तिची प्रोफाईल दिसली आणि मी ती प्रोफाईल बघितल्यानंतर मला असं वाटलं की माझं लग्न होईल तर हिच्याचसोबत होईल. हिच्या एक्सपेक्टेशन्स थोड्या हाय होत्या कुठेतरी, बट मी म मी कॉन्फिडंट होतो. मी म्हटलं की यार लग्न करायचं आहे तर हिच्यासोबत मला करायचं आहे. तर मी around eighteen Jan to twenty four twenty fifth जॅनपर्यंत me continue त्या प्रोफाईलला स्टॉक केल्यासारखं कंटिन्यू मागे लागलेलो होतो. तर तर मला मला कॉन्फिडन्स होता की यार मी मी मिळवेल दीपालीला कसं पण करून. पण स्टॉक केल्यानंतर तिच्याकडनं मला कधीच व्ह्यू आला नाही, पण माझ्या प्रोफाईल व्ह्यूज तिला जात होत्या, that is for sure. तर मग पंचवीस तारखेपर्यंत असा वेळ गेला. नंतर मी तिला रिक्वेस्ट पाठवली आणि रिक्वेस्ट पाठवल्यानंतर अराउंड ट्वेंटी एट जॅनला मी रिक्वेस्ट पाठवली आणि ती रिक्वेस्ट तेव्हाच ॲक्सेप्ट नाही झाली, त्याला काही दिवस लागले आणि नंतर तीस किंवा एकतीस जॅनला बहुतेक तिने माझी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. आणि आमचं प्रीमियम नव्हतं, so matrimony, so we wa we we have search over Instagram and
<laughs> तुला माहिती आहे, मी एक तारखेला अकाउंट बनवलं होतं माझं, फर्स्ट ऑफ जॅनला.
okay, मलाही माहिती नव्हतं, बट मे बी मी पहिलाच मुलगा असेल.
<laughs> येस, फर्स्टच आहे.
<laughs> सो सो एकतीस तारखेला म्हणजे तीस एकतीसला आमचं over messenger Facebook हां फेसबुक फेसबुक मेसेंजरवर आम्ही बोलणं स्टार्ट केलं.
<laughs> Facebook मेसेंजरवर तुझी रिक्वेस्ट आली.
म्हणजे आम्ही एकामेकांच्या आवडी निवडी आणि त्याच्यानंतर तिला काय आवडते, मला काय आवडते, त्याच्यानंतर अशा भरपूर
आणि सगळ्यात जास्त मला हा विचारत होता, तुला क्रिकेट आवडते?
<laughs> हां म्हणजे इवन मी आज पण विराट कोहलीचा खूप मोठा फॅन आहे.
मग विराट कोहली असा करतो, विराट कोहली वेगन आहे, मी पण वेगन आहे. म्हटलं तुला विराट कोहलीशी लग्न करायचं आहे की <laughs> माझ्याशी लग्न करायचं आहे?
म्हणजे थो थोडं म्हणजे मी इतका क्रेझी आहे अबाउट विराट कोहली. आता इतकं नाही राहिलं क्रेज, कारण आता मी दीपाली आणि जियानाचा जियानासाठी खूप क्रेझी आहे. सो विराट कोहलीबद्दल, but yes, is a good man.
तर आवडतो, मी त्याला फॉलो करतो आज पण, असं काही नाही. बट हां, तीस एकतीस तारखेला हिनी माझी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली आणि मी वो बोलते ना सातवे आसमान पे, तो I was there at that time. तर मला वाटलं यार इतकी सुंदर मुलगी मला मिळाली, म्हणजे मी कधी इमॅजिन नव्हतं केलं की इतकी सुंदर मुलगी मला मिळेल म्हणून. पण तेव्हा पूर्णपणे मिळालेली नव्हती, ओके, जस्ट ॲक्सेप्ट झालेली होती. आणि आम्ही आमच्या आवडीनिवडी शेअर करत होतो की बाबा म्हणजे कसं बॅलन्स होईल बा, जर आमचं तेव्हा म्युच्युअली जर मॅनेज होत आहे तर फ्युचरमधल्या गोष्टी पण प्रॉपरली मॅनेज होतील ह्या शुअर होत्या. आणि मला घरचे कामं बिलकुल नव्हते आणि Deepali is really good at her work, right? So ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यानंतर आम्ही कंटिन्युअस मेसेंजरवर good morning, good night, everything, म्हणजे दिवस
पण पण तुझी रिक्वेस्ट एक्सेप्ट करायच्या आधी मी माझ्या घरी बोललेली होती <laughs> की अशा मुलाचं मला एक रिक्वेस्ट आलेली आहे, सो मी एक्सेप्ट करू की नाही, तुम्हाला इन्फॉर्मेशन काढायची असेल तर काढा, because असं नको व्हायला की आम्ही बोलतोय, आम्ही अटॅच होऊन जाऊ आणि then तुम्ही म्हणाल की नाही.
हां हां that मी मी पण सांगितलं. हां, एक्झॅक्टली
सो मग त्याच्या त्याच्यापेक्षा it's better की तुम्ही आधी इन्फॉर्मेशन काढा, तरच मी प्रोसीड करेन पुढे.
एक्झॅक्टली तर even my parents as well, तर मी त्यांना अगोदर सांगितलं की दीपाली दीपालीसोबत मी बोलत आहे आणि इन फ्युचर आमचं जर कोऑर्डिनेशन बसलं तर आम्ही दोघं पण लग्न करू आणि त्याबद्दल तुम्हाला कळवू. बट म्हणजे बट नाव आम्ही आमचा वेळ घेतो. तर ही गोष्ट त्यांना माहिती होती and they agreed on that. आणि ते म्हणाले की हां तुम्ही कंटिन्यू करा, बोला आणि आम्हाला सांगा. सो आम्ही बोललो आणि पहिली भेट आपण
म्हणजे आम्ही फक्त मेसेजवरच बोललो, नंबर एक्सचेंज झालेच नव्हते.
ये एक्झॅक्टली एक्झॅक्टली इवन कसं असतं ना, म्हणजे इवन मेसेंजरवर बोलत होतो आम्ही ड्युरिंग, हां हां फेसबुकच्या मेसेंजरवर बोलत होतो.
<laughs> ते पण फेसबुकच्या मेसेंजरवर बोलायचं आपण. हां,
मला कुठेतरी असं वाटत होतं की बाबा हिला मी नंबर मागेल तर,
म्हणजे इव्हन तुला माहिती आहे, म्हणजे तू मला रिक्वेस्ट पण नव्हती सेंड केली फेसबुकवर, रिक्वेस्ट पण नव्हती सेंड केली.
हां फेसबुक फेसबुक इंस्टाग्रामवर पण.
आम्ही फक्त चॅट करायचो फेसबुकवर. आणि मग एक दिवस मला अचानक बोलतो की मला तुझे फोटोज पाठव. सो मी म्हटलं यार कसा म्हणजे कसा आहे काय आहे, एक तर ओळखीचा नव्हता ना तू माझ्या.
That's that's correct. And you know आजकाल मॅट्रिमोनी साईटचा पण गैरवापर भरपूर होतो आणि आम्ही तर एकामेकांसाठी तेव्हा स्ट्रेंजरच होतो ना कुठेतरी, Because आम्ही त्या वेळेला भेटलो आणि म्हणजे बारा सात दिवसाची स्टॉकिंग, त्याच्यानंतर चार दिवसामध्ये प्रोफाईल ॲक्सेप्ट करून, त्याच्यानंतर मॅसेंजरवर बोलणं, only in fifteen days it is quite difficult to trust anyone, right?
हां, राईट.
So आणि इवन मी पण माझ्या मनात पण हा एक थॉट होता की बाबा मी हिला नंबर मागेल तर what she will think. तर हा पण एक थॉट होता माइंडमध्ये, कारण मुलं मोस्टली पहिलेच नंबर मागून घेतात की give me your number so that I will call you and talk with you. तर मला तशी इमेज क्रिएट करायची नव्हती कुठेच की बाबा मी मी एक लग्न करण्याच्या उद्देशाने मॅट्रिमनी ही जॉईन केलेली होती, अकाउंट बनवलेलं होतं. आणि हो, तर अराउंड आम्ही परत दहा दिवस बोललो ओव्हर अ मॅसेंजर.
नाही, जास्त बोललो आपण.
हो, एक एकतीस तारखेपासून स्टार्ट केलं, दहा दहा टेन फेबपर्यंत बोललो आपण.
हां. हां, इलेव्हन्थला भेटलो.
हां, तर तर इलेवन्थ फेबला माझा बड्डे असतो.
हां.
तर म्हणजे पहिलं विश मी माझे फ्रेंड्स आलेले होते खाली आणि म्हणजे
आणि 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 वेट वेट हा, आणि यांनी मला मेसेंजरवरून कॉल केला आणि मला म्हणतो मला विश कर. आणि मेसेंजर हा फर्स्ट टाइम मी तेव्हा याचा आवाज ऐकलेला आणि मला म्हणतो लवकर मला विश कर. मी म्हटलं हॅपी बर्थडे बस झाला, यांनी फोन ठेवला.
कारण मा माझं असं होतं की यार मला तर हिच्यासोबत लग्न करायचं होतं, कारण मी माझ्या डिसिजनवर ठाम होतो. मला दीपाली आवडलेली होती आणि मला बाकी काहीच नव्हतं माहीत की तिला स्वयंपाक बनवता येतो की मॅगीज बनवते. तिची लाईफस्टाईल पाहून मला असं वाटत होतं की यार म्हणजे ही हां म्हणजे मॅगीवाली आहे लाईक that, but ती खूप वेगळी आहे.
मॅगीच्या.
ते मला आता माहिती आहे, म्हणजे मला आता काय लग्नाच्या अगोदरच मला माहीत पडलेलं होतं दीपाली किती सुंदर एकदम सुगरणसारखी स्वयंपाक बनवते आणि एव्हरीथिंग. येऊ आपण त्याच्यावर, पण त्या अगोदर अकरा फेब्रुवारीला माझा बड्डे होता. तर माझी इच्छा होती की पहिलं विश मला दीपालीनेच करावं, ते काही पण होऊन जाऊन. मला माहिती आहे माझे मित्र बरोबर बारा वाजता आणि मला त्याच्या अगोदर कॉल झाले, कारण मोस्ट ऑफ the friends मला अकरा इलेवन फिफ्टी फायलाच कॉल झाले. पण नाही, मी स्वतःहून दीपालीला कॉल केला आणि म्हटलं over a messenger, okay at that time पण आम्ही नंबर शेअर केलेला नव्हता, ओके. तर दीपालीला म्हटलं मी की मला लवकर हॅपी बर्थडे म्हण, माझे फ्रेंड्स आलेले आहे, so I have to celebrate my birthday with them ते. तर पहिलं विश, तो पहिला आवाज तिचा एकदम सुंदर हॅपी बर्थडे, तो मी आज पण तो मा आज पण तो आवाज माझ्या कानामध्ये आणि मनामध्ये आहे.
आणि तुझा कसा चिंगरी.
तर मी तिला मी तिला हेच म्हटलं होतं की यार
हा ओव्हर मेसेंजर मला नेहमी म्हणायचा माझा आवाज ना खूप चिंगरी आहे पण.
<laughs> तर मी तिला असंच म्हणजे बाबा काय विचार करते ही चिंगरी आहे की बाबा आवाज ऐकण्यासाठी एक्सायटेड आहे की नाही, तर आवाज तिला नॉर्मलच वाटला असेल. तर <laughs> चिंगरी आवाज नाहीच आहे हे तुम्हालाही माहिती आहे. सो येस, इलेवन्थ फेबला मग माझा मी बड्डे बस फ्रेंड्स आले, केक कट केला आहे आणि पार्टी त्या दिवसाला मी करतच नव्हतो मोस्टली, घरीच मी वेळ आईबाबांसोबत स्पेंड करत होतो.
आणि ब्लँकेट घेऊन छान झोपायचो.
झोपायचं.
That that's my birthday style that. पण दीपाली जेव्हापासून आली तेव्हापासून माझा बड्डे, तिचं नेहमीच म्हणणं आहे की यार it's our day यार, we have to celebrate it.
नाही.
तर तो बड्डे तुम्ही तुमचा सेलिब्रेट केला पाहिजे. तर ती मला नेहमीच ह्या गोष्टी बोलायची. तर मला पण त्या गोष्टींमध्ये एवढं एक्साइटमेंट झालं. आज मी शॉपिंग करतो, आज तू दीपाली तू काय घालणार आहे, मी काय घालणार आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही फॉलो करतो, वेगवेगळ्या डेस्टिनेशन्सवर जातो, सो that तो बड्डे मेमोरेबल राहिला पाहिजे. आणि which is absolutely correct, right. तर मी आज फॉर एक्झाम्पल माझा आज ट्वेंटी फिफ्थ बड्डे इथे झाला, थर्टीथ बड्डे इथे झाला, तर तो ती एक आठवण राहते आयुष्यभरासाठी आपल्या. तर इलेव्हन्थ फेबला मग ॲट the same time असं वाटलं यार माझ्याजवळ तर एवढा मोठा दिवस स्पेअर आहे, मित्र येऊन चालले गेले, कारण ते मित्र येतात जातात, त्यांना माहिती आहे या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करतो, ते मला फ्री सोडत होते. तर फॅमिली म्हटलं की माझ्यासाठी दीपाली फॅमिलीच झाली होती, कारण मी पहिलेच विचार केला होता की मला लग्न हिच्यासोबत करायचं आहे.
अरे बापरे!
सो तर मग आता इव्हिनिंगला कसं भेटणार म्हटलं, चला मी दीपालीला रिक्वेस्ट केली, म्हटलं दीपाली भेटू शकते का तू बड्डेला? तर
मधून थोडं वेळ बोलती होती. हां.
जोरात हां. <laughs> तर तर मग दीपाली म्हणाली की हो आपण भेटूया. आणि त्या दिवशी ती बहुतेक तिच्या ताईकडेच होती. तर ती मला <laughs> ती मला भेटायला आली दुपारून. मे बी तिच्या जी तिच्या जिजूला माहीत नसेल, बट हो रोशुताईला माहिती होतं.
नाही, रोशुताईला माहिती होतं. हां, रोशुताईला माहिती होतं.
सी काही गोष्टी अशा कन्फर्म नसतात ना, म्हणजे आमची फर्स्ट मीट होती ती आणि we don't know आम्ही कोणत्या
इव्हन म्हणजे मम्मीला पण माहिती होतं घरी आणि माझ्या बहिणीला माहिती होतं.
and and we don't know की आम्ही कोणत्या कन्क्लुजनवर येणार आहे त्या भेटीनंतर, राईट. तर आपण एकदम जिजू लोकांपर्यंत और कुठे आपण पोहोचत नाही, which is really basic thing. तर आमची अंडरस्टँडिंग कशी होती ते आम्हाला अगोदर बघायचं होतं, पण पॅरेंट्सला माहिती होतं. त्याच्यानंतर दीपाली आम्ही दुपारी भेटलो छान, then काही ठिकाणी फिरलो, बोललो आणि तिने माझ्यासाठी सुंदर केकसुद्धा आणलेला होता आणि सोबत एक सुंदर गिफ्टसुद्धा दिलं. ते गिफ्टमध्ये एक सुंदर परफ्यूम होता, त्याचा सुगंध, ती बॉटल संपल्यानंतरही मी खूप दिवस ठेवली माझ्याजवळ की यार.
म्हणजे लग्न झाल्यानंतर मी फेकली ती बॉटल.
तर ती तिने ती गिफ्ट दिलं होतं परफ्यूम, अरे सुगंध सुंदर, म्हणजे मला इतका आवडला तो परफ्यूम. मी दीपालीला आज पण जातो त्या ठिकाणी तर तिला म्हणतो की यार दीपाली तो परफ्यूम बघ यार, I want that. तर खरंच खूप सुंदर गिफ्ट होतं ते आणि खूप जपून वापरला मी तो perfume. Really nice gift, thank you so much for that. तर अकरा फेब्रुवारी नंतर आम्ही तेव्हा भेटलो. It was really good meet.
बऱ्याच म्हणजे तो माझा बर्थडे होता, असं आम्ही निगेटिव्ह तर असं काही बोलूच नाही शकलो कोणत्याच टॉपिकवर. It was we were in very positive flow at that time. आणि मला तेव्हा आलं होतं की यार सेवन्टी फाय फाईव्ह पर्सेंट मी केलेलं आहे माझं काम, तर मला मला आहे म्हणजे चान्सेस आहे माझं लग्न होण्याचं दीपालीसोबत.
अरे बापरे!
तर मग त्याच्यानंतर माझा बर्थडे प्रॉमिस डे राईट, त्याच्यानंतर चौदा तारखेला व्हॅलेंटाईन डे येतो. तर व्हॅलेंटाईन डेला नाही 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 ते तू कुठेच आहे, पण व्हॅलेंटाईन डेला मी व्हॅलेंटाईन डे पण सेलिब्रेट नव्हतो करत.
मी पण
ओके, मी व्हॅलेंटाईन डे कधीच सेलिब्रेट केलेला नाही आहे लाईफमध्ये. अँड तो दिवस गेल्यानंतर मी म्हटलं दीपाली चल पंधरा तारखेला आपण भेटू. तर फिफ्टीन्थ फेबला आफ्टर व्हॅलेंटाईन डे आम्ही भेटलो आणि for a dinner date. Okay, and तिची मॉम होती तिच्यासोबत, तर मी घरूनच तिला पिक केलं आणि आम्ही डिनर डेटला गेलो.
हम्म.
भरपूर काही गोष्टी आम्ही आमच्या future related, family related discuss केल्या आणि म्हणजे छान होतं. म्हणजे जे काही आहे पर्सनल थिंग्स आम्ही सगळ्या शेअर केल्या, इवन एव्हरी ट्रान्सपरन्सी आम्ही आम्ही एकामेकांसोबत ठेवली. आणि त्यानंतर आमचं बोलणं झालं, अजून आम्ही बरेच दिवस बोललो, असं नाही की त्यावेळेला आम्ही फायनल केलं की बाबा हां की येस वगैरे असं काहीच नाही.
हम्म.
तर आम्ही एकामेकांसोबत हेच ठरवलं की चला यार म्हणजे अजून आपण एकामेकांना वेळ देऊ, ओळखून घेऊ, बोलून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण एकामेकांना हो म्हणू.
ओळखून घेऊ. हां.
तरी ठीक आहे, म्हणजे ओव्हरऑल पंधरा तारखेपर्यंत अगेन माझे पाच सहा पर्सेंट त्याच्यामध्ये वाढले. तर म्हणजे मी शुअर होतो, म्हणजे माझा ग्राफ हा वरच जात होता, I know, कारण मी ठरवलेलंच होतं की मला दीपालीसोबतच लग्न करायचं आहे म्हणून.
बापरे!
तर पंधरा तारखेनंतर मग आम्ही बोललो आणि त्याच्यानंतर नंतर हां
खूप दिवसपर्यंत आपण बोललो. हां, म्हणजे आमचे नंबर एक्सचेंज झाले नव्हते. ओव्हर मेसेंजरवरच राहायचं जे काही कॉन्व्हर्सेशन. इव्हन तो भेटल्यावर तिथे मला मेसेंजर थ्रू कॉल करायचा, मी पोहोचलो इथे, तू कुठे आहे, आठवतं का?
हां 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 राईट. नंबर शेअर नव्हते झाले तरी ज्यावेळेस अकरा फेब्रुवारीला आम्ही भेटलो ना तेव्हा पण नव्हता झाला.
नव्हते झाले. तेव्हा पण नव्हतं झालं.
मी हिला ओव्हर मेसेंजर कॉल करत होतो अँड नंतर मग कधी नंबर दिला तू मला?
हां. ए कमॉन, मी तुला नंबर नाही दिला.
तू मी दिला तुला?
हा.
हा, मी तिला म्हटलं की हा माझा नंबर आहे, मला मेसेज करशील.
हा, नाही मेसेज करशील नाही.
हां.
तू मला तुझे दोन्ही नंबर पाठवले आणि असं बोलला होता की हे नंबर ठेव, सेव्ह करून घे, माझे नंबर आहे, जर तुला इन फ्युचर कधी गरज पडेल सो तर मला मेसेज कॉल करशील.
हम्म. हम्म.
अँड I was like मी तुला का कॉल मेसेज करेल, तू कर ना, मी का करू?
बर, ठीक आहे. आम्ही आम्ही त्यावेळेला पण ॲज अ फ्रेंडच होतो आणि असं असं काही नाही की बाबा, बट येस की म्हणजे एक लाईफ सोबत स्पेंड करायची आहे तर दोघांच्या एकामेकांची पर्सनल लाईफ ह्या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे, इवन फॅमिली अँड एव्हरीथिंग आम्ही अवेअर होतो त्यावेळेला आणि असं वाटलं की अजून जास्त वेळ आपण घ्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टींमध्ये, तर आम्ही वेळ घेतला आणि त्यानंतर
हम्म.
मे बी किंवा मार्चमध्ये लॉकडाऊन होता.
हां, मार्चमध्ये लॉकडाऊन.
हां, मार्चमध्ये लॉकडाऊन होता. आम्ही मध्ये भेटलो बरेचदा, over coffee date and everything.
माझ्याकडे फंक्शन पण होता, हा तिथे आला होता.
हां, दादाचं दादाचं एंगेजमेंट होतं, त्या एंगेजमेंटला मी आलो होतो तेव्हा सग तेव्हा हां तेव्हा तेव्हा पप्पांसोबत आणि मम्मीसोबत तेव्हा बोललो आणि आणि फोटोज वगैरे सगळे काढले मी तेव्हा त्यांच्यासोबत.
एंगेजमेंट होती. तेव्हाच मी माझ्या मॉम डॅडसोबत याला म्हणजे वन ऑन वन याचा कॉन्व्हर्सेशन आणि भेटणं झालं होतं ते. हां. जीजू रोशुताईसोबत सगळे.
ॲज अ फॅमिली मेंबरसारखंच मला त्यांनी ट्रीट केलं. अरे म्हणजे छान फिलिंग होती माझ्यासाठी ती, कारण मी त्या फॅमिलीचा एक पार्ट होणार होतो आणि कारण मी कॉन्फिडंट होतो ना पहिल्यापासून.
हे याच्याच मनात आहे, हे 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 याचंच.
हे जे आपण बघा, एक सिम्पल आहे लाईफमध्ये रूल, तुम्ही जे अफर्म कराल ना ते तुमच्या लाईफमध्ये घडेल.
<laughs>
तर मी नेहमी अफर्मेशन हेच ठेवले की दीपाली माझी बायको बनणार आहे.
वा वा वा.
So she is my wife today. So it's it's really good thing. मी खूप हॅप्पी आहे तिच्यासोबत आज पण. तर ओव्हरऑल नंतर मग कोविड लॉकडाऊनचा फेज होता आणि लॉकडाऊन अराउंड ट्वेंटी सेकंड मार्चपासून लागला, राईट.
मग मी दो हम्म, हम्म.
तर आमचं कन्व्हर्सेशन थोडं डीपमध्ये होतं, म्हणजे बोलणं चालणं थोडं म्हणजे व्यवस्थित होतं. अँड then lockdown लागला आणि तेव्हा मला असं वाटलं यार आता दीपालीला भेटायला थोडं डिफिकल्ट जाईल.
हां, because मी माझ्या घरी चालली गेली होते परत भंडाऱ्याला.
हां,
सो I guess मी मला वाटतं मी दोन ते तीन दोन महिन्यानंतर आली होती ना.
दोन दोन महिन्यानंतर आले,
हां, दोन अडीच महिन्यानंतर परत आली होती.
कारण मध्ये दादाचं लग्न दादाचं लग्न होतं तेव्हा, हां त्याच फेजमध्ये दादाचं लग्न होतं, राईट, जुलैमध्ये दादाचं लग्न होतं.
हो हो, जुलै जुलैमध्ये दादाचं लग्न होतं. हां.
तर त्या फेजमध्ये ती तिकडे होती आणि मला चॅटिंग करायला खूप आवडत होतं. मला फोनवर बोलायला बिलकुल आवडत नाही, आज पण मला फोनवर बोलायला आवडत नाही. मला चॅटिंग किती करायची आहे ते तुम्ही मला सांगा, मी चॅट करायला रेडी आहे. बट दीपालीचं असंच त्या फोनवर बोलणार दोन मिनिटात संपवणं प्लीज, काय ते दो दिवस दिवस घेऊन.
दिवसभर घेऊन बसणार.
पण त्याच्यामध्ये जी मजा आहे ना, आज कसं आपण कन्व्हर्सेशन बोलताना ते निघून जातं, बट जे काही चॅट केलेल्या राहतात आपल्या ते आयुष्यभरासाठी आज पण आहे दीपालीच्या माझ्या मेसेंजरमध्ये आहे.
मेसेंजरवर आहेत.
आम्ही त्या वाचतो आणि म्हणजे इव्हन हिला मी इव्हिनिंगला भेटायला जायचो कधी कधी आफ्टर ऑफिस, ओके.
असतो.
तर ड्युरिंग that time me suppose मी मुद्दामून लवकर ऑफिसला जायचो आणि लवकर लॉग आउट करायचो. तर
आणि आणि तू मला दिवसभर मेसेज करायचा, हा six hours to go, five hours to go.
या count down count down तर Yes exactly. तर मला माहिती आहे मी ह्या वेळेला ह्या वेळेला हिला भेटणारच आहे, माझा रिलीज राहू दे की काही राहू दे, कारण मी ऑलरेडी माझ्या माझ्यासोबत बोललेलो होतो की मला लवकर यायचं आणि लवकर जायचं, हा फेज माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. त्यांना हे नव्हतं सांगितलं मी भेटायला जातो म्हणून, बट काही रिझन्स आहे मला लवकर लॉग इन करून लवकर लॉग आउट मी करेल. तर मी लवकर निघून जायचो ऑफिसमधनं आणि दीपालीला भेटायला जायचो आणि काउंटडाऊन माझा चालू राहायचा. इव्हन जेवणापासनं म्हणजे एक दोन वाजतापासनं सगळं, म्हणजे मॉर्निंगपासनं स्टार्ट व्हायचं भेटत पण one hour to go, two hour to go, आणि बरोबर त्या वेळेला पंक्च्युअलिटीमध्ये खूप परफेक्ट, तर त्या वेळेला एकदम प्रॉपर तिला भेटायला मी पोहोचत होतो.
पोचायचं डेट.
तर ओव्हरऑल हे सगळे गोष्टी आहेत. त्याच्यानंतर कोविडमध्ये दीपाली चालली गेली भंडाऱ्याला, त्यामुळे आमचं ओव्हर फोनच बोलणं झालं आणि तो समरचा वेळ होता that I know. तर फोनवर पण म्हणजे एक ते ठीक आहे, आम्ही थ्री डेज अल्टरनेट भेटत होतो आणि पण तेव्हा एकदम कम्प्लिटली टू टू थ्री मंथसाठी, तर ते जे एक लाँग डिस्टन्स एक रिलेशन राहते ते पण आम्ही आमच्या रिलेशनमध्ये फील केलं की यार ठीक आहे, न भेटता पण आपण कसं राहू शकतो.
तीन महिने. हां.
तर ओव्हर फोन ओव्हर मेसेज आम्ही कनेक्टेड राहिलो तेव्हासुद्धा. आणि ओव्हरऑल तो पण एक चांगला अनुभव होता की सोबत राहिल्यानेच रिलेशन असं राहतं, नाही राहिलो तर कसं, तर ते पण आम्ही मॅनेज केलं, ते पण शिकलो त्यामधनं. त्याच्यानंतर केव्हा आपलं म्हणजे मग आपण मग आम्ही हो म्हटलं एकामेकांना, I don't know that particular date, but आम्ही हो म्हटलं एकामेकांना की चला आपण ह्या रिलेशनला हजबंड वाईफच्या रिलेशनमध्ये कन्वर्ट करू. तर आपलं मग हां मग पॅरेंट्सचा टॉक झाला, मग पॅरेंट्स बोलले आणि त्याच्यानंतर मग आमचा रोका झाला.
मग घरी तारीखच घेतली. अ,
तर तो अराउंड ट्वेंटी एट जुलैला.
पण हे सगळं आमच्या घरी माहिती होतं. आम्ही हो बोललो, आम्ही कंटिन्यू चॅट करतोय, फोनवर बोलत आहे, हे सगळं पेरेंट्सला माहिती होतं.
हां हां
म्हणजे हा माझ्या मम्मीशी बोलायचा, मी याच्या आईशी बोलायची.
येस येस
सो ती ट्रान्सपरन्सी होती फॅमिलीजमध्ये पण. असं नाही की आमच्या दोघांचंच नाही.
एक्झॅक्टली,
It was not like that.
तसं काहीच नव्हतं. आणि आणि खूप लोक म्हणतात की तुमचं लव्ह मॅरेज आहे, असं काहीच नाही आहे.
हां. नाही.
आमचं ज्या पद्धतीने अरेंज मॅरेजेस होतात त्या पद्धतीनेच अरेंज मॅरेज झालं. फक्त selection of girl and boy जे राहते ते पॅरेंट्सनी नाही केलं, ते आम्ही केलं, पण पॅरेंट्सच्या परमिशननी केलं, राईट.
हां. केलं.
हे आमची डिसिजन नव्हती की मला हिच्यासोबत लग्न करायचं, आम्ही बोललो आणि खूप फोर्सफुली लग्न केलं, असं बिलकुल नाही. हे पॅरेंट्सचं पण पॅरेंट्स वॉज अवेअर, तर म्हणजे पॅरेंट्स पण इथे कुठेतरी ॲग्री होते त्या गोष्टींसाठी. तर तर आमचं हो झालं आणि आम्ही हे जे रिलेशन आहे आम्ही आमचं हजबंड वाईफच्या रिलेशनमध्ये कन्वर्ट करण्यासाठी निघालो पुढे. त्याच्यानंतर अठ्ठावीस जुलैला आमची रोका सेरेमनी झाली आणि then then मग एंगेजमेंट अराउंड एंगेजमेंटची डेट घेतली आणि एंगेजमेंट ही ऑक्टोबरमध्ये.
ची डेट घेतली. हां. एंगेजमेंट ऑक्टोबरमध्ये झाली, जुलैमध्ये रोका झाला होता आपला. आणि मग लग्नाचं आपण, हा लग्नाची डेट आम्हीच ठरवली होती सुट्ट्या बघून प्रणवच्या.
बरं, ब बऱ्याच काही गोष्टी राहतात जेव्हा दोन फॅमिली येतात, प्रत्येकजण आपापलं कन्व्हिनियंट वेमध्ये बघतो की बाबा यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या, त्यांना त्याची एक्झाम, त्याचं ऑफिस, ह्या सगळ्या गोष्टी येतात.
हां.
आणि तेव्हा एक म्युच्युअल एक डेट जी असते मिडमधली ती आपण सिलेक्ट करतो. आणि तेव्हा असा फेज होता कोविडचा, आणि जितक्या लवकर आपण लग्नाची डेट घेऊ आणि लग्न करू तर ते बेटर राहील, कारण असा आमचा ओव्हरऑल थॉट प्रोसेस होती तेव्हा.
नाही, म्हणजे हे तू तुझ्या साईडचं होतं हे की लवकर लग्न झालं पाहिजे.
तर हां,
पण माझ्या घरी अं, म्हणजे दा माझ्या भावाचं आणि माझं लग्न एकदम सोबत होतं. म्हणजे याचं भेटणं, त्याची एंगेजमेंट होणं, मग मा त्याचं लग्न तर माझा रोका, तर ते एकदम सोबत सोबत होतं. म्हणून माझ्या फॅमिलीचं असं होतं की नाही, एवढं लवकर नाही, ह्या वर्षी नाही, because हे टू थाउजंड ट्वेंटी वनमध्ये झालं आणि आमचं लग्न बावीसमध्ये, सॉरी <laughs> नाही नाही नाही, आम्ही मला वाटतं कधीच आहे, दोन हजार वीसचं आहे.
आपली एंगेजमेंट बघ तू डेट्स आताच विचारली, तीन वर्षामध्ये मला सगळं. अठरा ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये आमची एंगेजमेंट झाली, तीन एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये आमचं लग्न झालं आणि सोळा जुलै दोन हजार तेवीसमध्ये आम्हाला बाळ झालं.
हां, वीस. आम्हाला बाळ झालं.
ठीक आहे, तर मला डेट विचारा, दीपाली थोडी नंबर्समध्ये कच्ची आहे.
ए नाही, असं काही नाही, माझं सध्या काय आहे, मदर माइंड आहे.
नाही नाही what ever, but तू मॅथ्समध्ये वीक आहे, ॲग्री, हां ॲक्सेप्ट.
नाही नाही नाही, अग्री आहे.
हां, तर नंबर्स मला विचारा, मी नंबर्समध्ये कधीच मिस होत नाही, कारण मी पहिल्यापासून तुम्हाला आतापर्यंत सांगितलं सगळे डेट नंबर सगळं सगळं मी सांगितलं आहे त्याच्यामध्ये.
त्याला वेळ पण माहिती आहे हा, कधी भेटलो, कधी हो बोलली.
सो हां हां येस, तर
इवन सेकंड किती वाजून किती मिनिटं झाले होते.
एक्झॅक्टली. तर मग कोविडची काहीतरी अजून एक वेव येणार आहे वेव येणार आहे, तेव्हा या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि एप्रिलमध्ये आमचं लग्न ठरलं, तीन एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये आणि तीन एप तीन एप्रिलला, राईट. तर त्या मिडमध्ये आम्ही बर बरेच शॉपिंग अँड ऑल या सगळ्या गोष्टी घडल्या.
लॉकडाऊनच होता तेव्हा पण.
हां, तेव्हा लॉकडाऊन लागलं, चार एप्रिलपासून लॉकडाऊन लागलं, आपलं रिसेप्शन होतं.
ती भंडाऱ्याला तीन एप्रिल पासूनच लागलं होतं.
हां, ते तीन भंड लग्न लग्न भंडाऱ्याला होतं, तर ऑन आमचं लग्न
हां, नाही, ॲक्च्युली आमचं लग्न नागपूरला होतं आणि आमचा लॉन हॉल सगळे आमचे इथे बुक होते आणि इथे रूल्स चेंज झाले त्याच्यामुळे म्हणजे जसं लग्न आहे तीन तारखेला आणि थर्टी फर्स्ट ऑफ मार्चला होळी होती आणि आम्ही त्या दिवशी जाऊन व्हेन्यू फायनल केला होता भंडाऱ्याचा. आणि म्हणजे सगळे हेच म्हणायचे, अरे हे फर्स्ट टाइमच असं लग्न बघत आहे म्हणे की तीन दिवसाआधी अजून माहीतच नाही लग्न होईल की नाही होईल.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि ज्या ज्या दिवशी दोन एप्रिलला हळद लागत होती आणि तेव्हा उद्धवसाहेब ठाकरे मा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा होते ते तेव्हा त्यांचं स्पीच चालू होतं, तेव्हा मी मग तिकडे हळदीचा कार्यक्रम चालू आहे आणि मी त्याचं पूर्ण वाचत होतं की बाबा लॉकडाऊन कधी ना कधी उद्यापासून लागला की कॅन्सल होतं सगळं मग.
हां. हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांनी आपल्याला अजून थोडा वेळ दिला की आपण अजून एक दिवस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवू आणि त्याच्यानंतर मग भंडाऱ्याला आमचं लग्न तीन एप्रिलला पार पडलं. पण त्याच दिवशी भंडाऱ्याला लॉकडाऊन लागला इव्हिनिंगपासून, काही ऑफिसर्स आले होते तिथे, बट आमचं लग्न पार पडलं.
लागलं. हां.
आणि त्याच्यानंतर चार एप्रिलला आल्यानंतर मग तो कम्प्लीट लॉकडाऊन लागला रिसेप्शन नंतर. तर तो फेज खूप कॉम्प्लिकेटेड होता अँड बरेच असे रिलेटिव्ह अँड ऑल अशा बरेच बॅड न्यूज आमच्या कानावर पण आल्या.
हम्म.
की हां, त्या त्यानंतर ड्युरिंग that time only आम्ही फिरायला सुद्धा गेलो.
इवन आम्ही दोघं पण पॉझिटिव्ह होतो.
तेव्हा दीड लाख इकडे केसेस मिळत होते, पण बुकिंग्स वगैरे सगळं झालं.
झालं.
रिस्की होतं, कुठेतरी आम्ही जायला नव्हतो पाहिजे, कारण अशा इतक्या केसेस मिळत आहे अँड we R travelling, तर ते थोडं चुकीचं आहे. बट एक्साइटमेंट होती की चला यार फिरून येऊ, बराच वेळ घरी होतो ते कोविडमध्ये अँड एव्हरीथिंग. तर आम्ही गेलो, आम्ही गोव्यालाच गेलो.
आणि आम्ही गोव्याला गेलो होतो आणि तिथे Pranav, आम्ही आपण किती दिवसासाठी गेलो होतो? सहा पाच what ever, पाच सहा दिवस आम्ही जितके दिवसासाठी गेलो होतो, Pranav तिथे पॉझिटिव्ह होता, त्याला कम्प्लीट सिमटम्स होते कोविडचे.
आपण हां हां फाईव्ह फाईव्ह टू सिक्स. हां, मला टेस्ट टेस्ट आणि स्मेल माझी कम्प्लिटली गेलेली होती.
हां, आणि फीवर होता.
फिवर होता आणि आणि मला कुठेतरी श्वास घ्यायला पण थोडा त्रास व्हायचा. मला आठवते, तर मी हॉस्पिटल आम्ही हॉस्पिटलला गेलो तर मला तेव्हा पल्स रेट त्यांनी अराऊंड एटी फाईव्ह मला सांगितली होती.
हम्म.
तर म्हणजे असं होतं की यार ॲडमिट करावं लागेल, बट मी म्हटलं नाही यार सर, म्हणजे हे चुकीचं आहे तसं.
हम्म.
बट माझ्या डोक्यात हे होतं की माझं सहा दिवसानंतर ऑफिस आहे, मला तिकडे जाऊन माझं ऑफिसचे पण काम आहे, मला एवढं
नाही, ॲक्च्युली स्टेट्स पण डिफरंट होते ना Pranav. Goa is a different state आणि आपण महाराष्ट्र, तर तिथे अडकून गेलो असतो आम्ही एकवीस दिवसासाठी.
हां, गोवा.
म्हणून आम्ही परत आलो आणि मग आम्ही दोघांनी टेस्ट केल्या, because ना लग्नामध्ये पंचवीस जण, घरचे पंचवीस जण आम्ही पॉझिटिव्ह होतो आणि सगळे क्वारंटाईन होते तेव्हा त्या फेजमध्ये. सो आम्ही पण टेस्ट केल्या. हा याला गोव्याला पूर्ण सिमटम्स होते आणि हा इकडे येऊन हा नेगेटिव्ह आणि मी पॉझिटिव्ह. मला काही सिमटम्स नव्हते.
तर मला असं मला मला असं वाटलं की म्हणजे रिपोर्ट्स तर म्हणजे ब्लड सॅम्पल्स तर एक्सचेंज नाही झाले, कारण सिमटम्स मला होता पूर्ण, कारण मला बरं नव्हतं.
हां,
तर Deepali was okay at that time.
मग त्याच्यानंतर मी एट डेज क्वारंटाईन होती घरी.
हां, घरी एट डेज ही क्वारंटाईन होती कम्प्लिटली आणि त्यात इतक्या गरमीमध्ये एप्रिल महिना आणि टफ होतो. म्हणजे प्रत्येक महिना, मी असं नाही म्हणत दीपालीसाठी, म्हणजे प्रत्येक व्यक्ती जो कोविडच्या पॉझिटिव्ह सिमटम्समधनं गेलेला आहे, खूप डिफिकल्ट होतं त्यांच्यासाठी सुद्धा. तर येस, ओव्हरऑल आमचं लग्न अशा प्रकारे पार पडलं आणि त्याच्यानंतर मग काही नाही, आम्ही छान सेलिब्रेट केली आमची लाईफ. एक चांगली बायको मला मिळाली, जे मी पहिल्यापासूनच ठरवलेलं होतं. अँड ओव्हर that time आमची आज around four years भेटून <laughs> भेटून फोर इयर्स ओके, आणि लग्न होऊन तीन वर्ष झाले.
Three years. हां, लग्न तीन वर्ष.
यावर्षी आमची तिसरी ॲनिव्हर्सरी झाली. तर येस, ओव्हरऑल चांगला एक्सपिरियन्स आहे आतापर्यंत आणि पुढे पण राहणार आहे.
येस.
जियाना म्हणून एक सुंदर बाळसुद्धा आमच्या जन्माला आलं, ती एक वर्षाची सुद्धा होऊन गेली आणि छान फील होतं.
ती आता एक वर्षाची झाली.
आम्ही पुढे अजून व्हिडिओ बनवू ह्या गोष्टींवर की पॅरेंटिंग, त्याच्यानंतर प्रेग्नेन्सीची जर्नी येईल हे व्हिडिओ.
हां, प्रेग्नन्सी जर्नी सगळं शेअर करू.
हे फक्त आमचं आम्ही कसं भेटलो आणि आमचं लग्न कसं कन्वर्ट झालं आणि आज आम्ही एक हॅपी मॅरिड कपल म्हणून कशी लाईफ जगत ते आम्ही तुम्हाला आतापर्यंत सांगितलं. तर यापुढे अजून आम्ही असे मध्ये मध्ये ब्लॉग्स टाकील आणि तुम्हाला शेअर करत राहू. आमची अजून भरपूर स्टोरीज आहे आमच्यासोबत तुमच्यासोबत शेअर करायला. तर तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा
तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.
आणि आनंदी राहा.